बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता नामनिर्देशन पत्र भरण्याचे नगर परिषद निवडणुकी संदर्भामध्ये आज शेवटचा दिवस होता, सतरा तारीख. आणि आज आपण पाहू शकता प्रभाग क्रमांक तीन मध्ये राजाराम कांबळे यांची सुपुत्री हे आज या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरून आले, त्यांना उमेदवारी जाहीर झाली. काय वाटते ते जाणून घेऊया. काय सांगणार ताई, आज आपल्याला या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरून आलात आणि उमेदवारी मिळाली, काय सांगणार?
प्रभाग क्रमांक तीन मधून मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली, त्याबद्दल काँग्रेस पक्षाचे मी आभार मानते.
दादा, आपण काय सांगणार, आज तुमच्या मुलीला या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरून आलात आणि बी फॉर्म मिळालेला आहे, काय सांगणार?
मी काँग्रेस पक्षाची गेल्या दहा वर्षापासून मी सतत सेवा करत आलेले आहे. काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मी हिरिरीने भाग घेतो आणि समाजसेवा जास्त जास्त प्रमाणामध्ये मी समाजाचं ओढ आहे माझं, म्हणजे माझ्या लहानपणापासून मी समाजाची सेवा करतो. त्या त्यामुळं काँग्रेस पक्षानं मला माझ्या मुलीला या ठिकाणी, माझी मुलगी वेल एज्युकेटेड आहे, बी ई सिव्हिल शिकलेली आहे मुलगी. या या बदलत्या निवडणुकीच्या आताच्या जनरेशनच्या हिशोबाने वेल एज्युकेटेड सभागृहामध्ये द्यावं हे असं पक्षाचं धोरण होतं. त्या हिशोबानं पक्षानं माझ्या मुलीला उमेदवारी दिली, त्याबद्दल काँग्रेस पक्षाचं मी आणि मोगलाजी शिरसेटवार साहेब, अविनाश नीलमवार साहेब व बालाजी सेठ रोहिलावार, धोंडीबा मिस्त्री, वायजी सोनकांबळे सर, शत्रुघ्न वाघमारे आणि माझे अनेक सहकारी जे सिद्धार्थनगरचे माझे रहिवासी आहेत, माझे स सोयरेधारे आहेत, याच्या प्रचंड प्रेमातून मला या ठिकाणी उमेदवारी मिळाली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आपल्यासोबत जे इच्छुक उमेदवार होते ते या ठिकाणी तुमच्यासोबत आता काम करायला तयार पण आहे.
हो, त्यांनी पण तयार आहेत.
आपण या ठिकाणी पाहू शकता उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांचं पूर या ठिकाणी भरून आले, त्यांना फार आनंद आणि उत्साह दिसून आला आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब या ठिकाणी बी फॉर्म भरण्यासाठी आलं होतं. सोबत या ठिकाणी Degloor शहराचे एम I एमचे शहराध्यक्ष जाकीर भाई आहेत, काय सांगणार त्याच्याकडून जाणून घेऊ. काय आज नगर परिषदमध्ये नामनिर्देशन पत्र भरण्याची शेवटची तारीख आहे, तर आपल्या या ठिकाणी एकूण किती उमेदवाराचे नामनिर्देशन पत्र भरण्यात येईल?
औज़ुबिल्लाहि बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज बैरिस्टर असदुद्दीन साहब की हिदायत पर हमारे जो महाराष्ट्र के नायब सदर, माजी सदर है सैयद मोइन साहब, फिरोज लाला साहब, मिर्ज़ा अनवर बेग साहब, महाराष्ट्र के सदर इम्तियाज़ जलील साहब, उनके हिदायत पर आज हमने तीन नॉमिनेशन दाखिल करे हैं। प्रभाग क्रमांक तीन में दो कैंडिडेट है और प्रभाग क्रमांक चार में एक कैंडिडेट है जो एस सी महिला है, ओपन से हम लड़ा रहे हैं।
तर अध्यक्षपदाचा चेहरा आपल्याकडे होता असं सुद्धा चर्चा होती. अध्यक्षपदाचा तो चेहरा आहे का, का तुम्ही इतर दुसऱ्या चेहऱ्याला मतदान करणार?
नहीं, अभी उनके बारे में मशवरा चल रहा, जो भी हमारे जिम्मेदार तय करेंगे उसको हम
तर आज एकूण तीन उमेदवाराचे या ठिकाणी नामनिर्देशन पत्र,
अभी तीन फॉर्म भरे हैं, अभी दो को बात चालू है, अभी हम डॉक्यूमेंट जमा कर रहे हैं, इंशाल्लाह वो भी हो जाएंगे। तीन महीने तीन के फाइनल हो चुके हैं,
तर एकूण किती उमेदवार या ठिकाणी तर हे आता शेवटच्या टाइमपर्यंत किती उमेदवार
वो बोल नहीं सकते, कितने भी हो सकते।
आपण या ठिकाणी पाहू शकता. एम I एमची मोर्चेबांधणी चालू आहे. तीन उमेदवारांचे आतापर्यंत या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरण्यात आले आणि अजून वेळेपर्यंत जास्तीचे पण ते भरू शकतात असं या ठिकाणी आशंका दिसून आली. आणि आज आमच्यासोबत सर्वसामान्य जनता आहे आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा आज आमच्यासोबत डॉक्टर आहेत, ते अनुभवी आहेत आणि त्यांना राजकारणाबद्दल खूप अनुभव आहे. आणि कशा पद्धतीने या ठिकाणी समीकरणे जुळणार आहेत आणि काय या ठिकाणी घडामोडी घडणार आहेत ते जाणून घ्या. साहेब, कसं पाहता आपण नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज शेवटचा दिवस आहे आणि सर्व पक्ष आजच या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी येत आहेत, तर कसं दिसतंय आपल्याला आजचं चित्र?
आणि फार आनंदी चित्र आहे. लोकशाहीचा उत्सव आहे. भारतीय लोकशाहीमध्ये आज शेवटचा दिवस असल्यामुळं सगळे लोक आपला आपला जे काही आजमावायचं आहे, आपली जी ताकद आहे, जी जनतेमध्ये पोहोच आहे, ती दाखवण्यासाठी शेवटच्या दिवशी पण येतात. त्यामध्ये जे काही आमचा प्रवाह जास्त आहे, काँग्रेस पक्षाचा जास्तीत जास्त लोकांचा प्रवाह, ओढा, कल दिसतोय, त्यामुळे आम्ही आनंदी.
आज आपण पाहिला तर ऐन नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर अनेक कार्यकर्ते, दिग्गज कार्यकर्ते प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून राष्ट्रवादीमध्ये जात आहेत, राष्ट्रवादीमधले एम I am मध्ये जात आहेत, एम I am मध्ये अजून इकडं कुठं जात आहेत. तर काय कसं दिसतंय आपल्याला चित्र यावेळेस, कोणाला या ठिकाणी फटका बसू शकते असं जर झालं?
हे बघा, असं फटका वगैरे काही बसणार नाही, कारण जागा सव्वीस आहेत, इच्छुक शंभर आहेत, त्याच्यापैकी शं पंच्याहत्तर लोकांना तर कुठं कुठं जावंच लागतं. पण असं जाणं चुकीचं आहे, कारण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजप म्हणजे भाजप किंवा दुसऱ्या कोण्याही पक्षामध्ये जाऊन थांबण्याऐवजी अपक्ष थांबावं, असे आमचं आमचं एक मत आहे की त्यांनी हे हे ही पार्टी सोडून त्या पार्टीमध्ये जाण्याची ही वेळ नाही. कारण पार्टी बेस जे काही तुमचं राजकारण असतं हे एक दोन वर्षाचं तुमचा अनुभव तरी असला पाहिजे. त्या
रात्री या ठिकाणी शिवसेना शिं उद्धव बाळासाहेब गट हे काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडीसोबत तुमची या ठिकाणी आघाडी झाली. कसं वाटतं तुम्हाला की एकंदरीत आता हे चित्र मजबूत होणार आहे?
अतिशय आनंदी आहे आम्ही. भारतामध्ये जे काही आमचं सेक्युलर मतदान आहे, सर्व धर्म समावेशक मतदान आहे, त्यातल्या त्यात देगलूर शहर हे ओबीसीचं शहर आहे, तर अठरा पगड जाती आहे आणि त्यामध्ये मुस्लिम सगळेच, मुस्लिम समाजामध्ये पण अठरा पगड इथं जाते. त्यामुळं आमचं जे काय मत विभागणी होती काँग्रेसची, ही मत विभागणी नक्कीच थांब पूर्णपणे थांबलेली आहे. कारण शिवसेना आली, उद्धव उद्धव ठाकरे गट आलं, वंचित बहुजन गट आघाडी पण इथं आघाडीमध्ये आली, तर मग आता राहिलं कोण?
भारत
तर सेक्युलर वोट आता त्याच्यामध्ये काही फूट पडणार नाही.
आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आतापर्यंत अध्यक्षपदाचा चेहरा स्पष्ट झालेला नाही किंवा त्यांची उमेदवारांची या ठिकाणी यादी जाहीर झाली नाही. आज शेवटचा दिवस आहे, काय वाटतं?
त्यांच्या पक्षाचं आम्ही काही सांगू शकत नाही. सगळ्यात अगोदर जर कोणी उमेदवार कॉन्फिडेन्शियली कॉन्फिडेंटली जर कोणी ठरवलं असेल तर माननीय सपकाळ साहेबांनी देगलूरमध्ये येऊन फक्त काँग्रेसचं महाराष्ट्रामधला सगळ्यात पहिला उमेदवार म्हणून मनोरमाताई नीलमवार यांना घोषित केलेलं आहे आणि देगलूरची बहुतेक जनता ही मनोरमाताईच्या मागे आहे, एवढंच आम्हाला सांगायचं आहे. त्यांच्याविषयी आम्ही काही बोलू शकत नाही.
येणारी निवडणूक कशी होणार आहे या ठिकाणी काय दिसतं आपल्याला?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वधर्म समभाव आणि सेक्युलर मताची विभागणी होणार नाही, तर काँग्रेसची सत्ता येईल आणि पूर्ण फक्त नगराध्यक्षच नाही तर आमचं सगळ्यात जास्त नगरसेवक पण निवडून येतील, एवढा आम्हाला विश्वास आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता अनेक लोक या ठिकाणी अपक्ष असतील, पक्षातर्फे असतील, या ठिकाणी आज नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी मोठ्या संख्येने आज नगर परिषद या ठिकाणी येत आहेत आणि मोठा उत्साह आज शेवटचा दिवस असल्यामुळे दिसून येतो. आजची शेवटची तारीख आहे. उद्या या ठिकाणी नामनिर्देशन पत्र प छाननी करायचं, पडताळणी करायचं अठरा तारखेचा दिवस आहे आणि माघार घ्यायचं सत्तावीस तारखेपर्यंत आहे. तर पाहूया पुढे या ठिकाणी काय काय घडणार आहे ते संपूर्ण माहिती N C N news टीव्हीच्या माध्यमातून ग्राउंड लेवलची संपूर्ण बातमी नायग्रा केबल सिटी न्यूज एकशे एकवीस एकशे वीस नंबरवर आपण सर्वांनी आपल्या घरी बसून लाईव्ह पाहत राहा. आणि नंबर वनचं चॅनल देगलूर शहरामध्ये नायग्रा सिटी केबल हा चाळीस वर्षापासून सेवेमध्ये आहे आणि सर्व घरामध्ये हे उपलब्ध आहे. तर सर्वांनी नायग्रा सिटी केबलला सुद्धा या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी कशा पद्धतीने होणार आहे, कुठं कोणते समीकरण जुळणार आहेत, कोण्या ठिकाणी काय घडणार आहे ते संपूर्ण बातमी N C N news टीव्हीच्या माध्यमातून नायग्रा सिटी केबलवर उपलब्ध राहील. तर सर्वांनी पाहत राहा नायग्रा सिटी केबल आणि N C N news T V. Cameraman उमान सोबत मी Satpule, N C N news T V.